नमस्कार मित्रांनो, मी विशाल वरठा आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Mi Tuza Kaymcha. गाण्याचं नाव आहे Mi Tuza Kaymcha. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Kiran Vartha, Sanjana Mahala, Sadu Guhe, तनुजा भोमटे, Vesu Guhe आणि सुप्रिया चौधरी. प्रोड्युसर आहे Sadu Guhe, स्टोरी डायरेक्शन आहे नील साबले, गीतकार आहे रमेश गुहे, सिंगर आहे रोशन रावते आणि संजना रावते. संगीत संयोजक आहे Kaushik Wade, Dimple music studio. Videography आणि एडिटिंग आहे जयेश कदम. विशेष आभार बनी राजपूत, रघुनाथ सुतार, संदीप राऊत, आकाश बुजड, देऊ गुहे आणि भरत लाडवी. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Sadu Guhe या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.